सालाबादाप्रमाणे यावर्षी सातपुड्यातली राजवाडी होटी हा दोन तारखेला रात्रीपासून ते सकाळी सकाळपर्यंत राहणार आहे. खरं म्हणजे यावर्षी होळी खूप लवकर आली आहे आणि जी देवाची होळी आपण म्हणतो मोरी राहायला डाबमध्ये असते ती सव्वीस तारखेला आहे. त्याच्यानंतर दोन तारखेला काठीची होळी असते. सालाबादाप्रमाणे यावर्षी ही होळीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरी होणार आहे. यावर्षी आम्ही खास करून शासनाकडनं निधीची अपेक्षा केली होती की पर्यटन वगैरे येतात त्या ठिकाणी राहायची सोय हे सगळ्या गोष्टी आहेत, परंतु आम्ही निवेदनं वगैरे दिलेले आहे कलेक्टर कमिशनर यांना. मागच्या वर्षी कमिशनर साहेब आले होते, कलेक्टर साहेब आले होते आणि जिल्ह्यातले सगळे प्रमुख अधिकारी, लोकप्रतिनिधी हे सगळे आले होते. यावर्षीही पण आम्ही सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे. आमंत्रित करण्यापेक्षा काठी होळीमध्ये सगळे लोक आपापल्या परीने येतात आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी आम्ही थोडी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे, राहायची व्यवस्था म्हणजे बसायची व्यवस्था अशा पद्धतीने यावर्षी ही व्यवस्था केलेली आहे. आणि दोन तारखेला रात्रभर हा कार्यक्रम चालेल. पहाटे साडेपाच सहा वाजता होळी जळेल आणि कार्यक्रम संपन्न संपन्न होईल. निधीची मागणी याच्यासाठी करतो आम्ही की त्या सुरुवातीला तर त्या पुनवेच्या पुनवेच्या चंद्र असतो त्याच्या रोशनीमध्येच होळी जात होती, पण आता बाहेरून लोक यायला लागले, गर्दी वाढायला लागली, लाखोच्या संख्येने लोक यायला लागले आणि त्याच्यासाठी generator, L E D T V, drone camera आणि इतर सोयी सुविधासाठी प्रशासनाकडनं अपेक्षा केली जाते. मागच्या वर्षी पण प्रशासनाने आपल्याला मदत केली होती, या वर्षी पण मदत करणार असं चाललेलं आहे. मागच्या वर्षी किती निधी झाला प्रशासक असल्यामुळे मी आता सांगू शकत नाही, कारण काठी ग्रामपंचायत दोन वर्ष झाले प्रशासक आहे आणि जिल्हा परिषदमध्ये सुद्धा एक वर्ष झालं आता प्रशासक आहे. तरी पण आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना ह्या गोष्टी लक्षात आणून देतो की या ठिकाणी खर्च लागतो आहे आणि त्याच्यासाठी प्रशा प्रशासनाने मदत केली पाहिजे.